नमस्कार. प्रभाग क्रमांक 4, 5, 9 या तीन प्रभागाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी ही प्रचार सभा आयोजित केली आहे. त्या सभेला उपस्थित असलेले सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, शहरातील सर्व पदाधिकारी, या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, शहरातली ही शेवटची आज सभा आहे आणि गेले 8 दिवस सगळीकडे प्रचार सुरू आहे आणि प्रचारामधून प्रत्येकजण आपली भूमिका मांडतोय. नगरपालिकेची खरं म्हणजे निवडणूक आहे. माझी अपेक्षा होती की ह्या निवडणुकीमध्ये 2016च्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतं मागितली होती, तुम्हाला साधना भोसलेला नगराध्यक्ष निवडून दिलं, नगरसेवक निवडून दिले. तुम्ही 16 साली दिलेली वचनं काय होती, त्यातलं काय पूर्ण झालं, काय राहिलं, हे लोकांनी मला विचारावं, विरोधकांनी विचारावं, पत्रकारांनी विचारावं. पण दुर्दैवानं गेले 15 दिवस त्याच्याबद्दल चकार कोणी काय बोलत नाही. पण फक्त नुसतं टीका करायचं, कुठेतरी काहीतरी बोलायचं, वैयक्तिक टीका टिप्पणी करायची आणि रडायचं, भावनिक व्हायचं आणि माझं असं झालंय म्हणून मला पद, कोणाची पुनर्वसन करायकरता ही निवडणूक नाही आहे. कोणाचा तरी कारखाना गेलाय, कोणाच तरी आमदारकी गेली आहे, त्यामुळे त्याचं सगळं बिघडलंय, त्याच्या रिक्षातलं पेट्रोल संपलंय, ते भरून द्यायकरता ही निवडणूक नाही. ही निवडणूक आहे ह्या शहराची निवडणूक आहे. जसं देश चालवायला लोकसभा आहे, राज्य चालवायला विधानसभा आहे, तसं गाव चालवण्याकरता ग्रामपंचायत आहे किंवा नगरपालिका आहे. इथल्या नागरिकाच्या अपेक्षा आहेत की मला चांगले रस्ते मिळावे, चांगलं पाणी मिळावं, चांगलं ड्रेनेज मिळावं, इथलं घनकचरा व्यवस्थापन व्हावं, शाळाचं नियोजन व्हावं, उद्यानं मिळावीत, क्रीडांगण मिळावं, स्विमिंग टँक मिळावा. आणि त्याच्यामध्ये काही चूक आहे असं नाही. पण ही नगरपालिकाच मुळात जर जेव्हा बघितली तर या शहरामध्ये घरं आहेत 21,000, 5,200 झोपड्या आहेत, 22 झोपडपट्ट्या आहेत, 1.25 लाख लोक या शहरामध्ये राहतात.
50,000 लोक रोज पंढरपूरमध्ये वारकरी येतात. एकादशीला शनिवार रविवारी लाख 1.5 लाख लोक येतात, आषाढी कार्तिकीला लाखात लोक येतात. मग या सगळ्या लोकांना सेवा सेवा देण्याचं काम या नगरपालिकेला करावं लागतं. पण या नगरपालिकेचं उत्पन्न काय आहे? घरपट्टी, पाणीपट्टी आणि शॉपिंग सेंटरचं भाडं, कुठलं तरी व्याज, ह्याच्यापेक्षा नगरपालिकेचं उत्पन्न नाही. नगरपालिकेचं उत्पन्न आहे घरपट्टीचं 13 कोटी रुपये, पाणीपट्टीचं 6 कोटी रुपये, शॉपिंग सेंटरचं येणारं भाडं आहे ते 2 कोटी रुपये आणि इतर किरकोळ कर असेल तो 1-1.5 कोटी रुपये, 20-21 कोटी रुपयाच्या पुढं, 22 कोटीच्या पुढं नगरपालिकेचं उत्पन्न नाही आहे. आणि मग नगरपालिकेला खर्च काय आहे? नगरपालिका तुम्हाला पाणी देते, ड्रेनेज देते, तुमच्या घरातनं कचरा उचलते, त्याचे व्यवस्थापन करते, दिवाबत्ती आहे, हा सगळा नगरपालिकेला खर्च आहे. या शहरामध्ये किती पाईपलाईन आहे पिण्याच्या पाण्याची? विरोधकांनी सांगावं. या शहरामध्ये 265 किलोमीटर लांबीची पिण्याची पाण्याची पाईपलाईन आहे. या शहरामध्ये ड्रेनेजची लाईन किती आहे? पहिल्या टप्प्यातली 26 किलोमीटर, दुसऱ्या टप्प्यातली 68 किलोमीटर, तिसऱ्या टप्प्यातली 109 किलोमीटर, आता बांधताय 106 किलोमीटर, म्हणजे जवळजवळ 250-300 किलोमीटरची ड्रेनेजची पाईपलाईन या शहरामध्ये. या शहरातल्या नागरिकांना रोज पाणी किती लागतं? 30 दशलक्ष लिटर एवढं पाणी रोज नगरपालिका चंद्रभागेमधनं उपसते आहे. आणि इथल्या शहरातल्या नागरिकांना 22 टाक्यामधनं वाखरीपासून शेगाव दुमाल्यापर्यंत आणि कासेगावपासून भटुंबऱ्यापर्यंत ह्या 1.5-1.75 लाख लोकांना नगरपालिका या ठिकाणी पाणी देते आहे. या शहरात कचरा किती तयार होतो रोज? तर या शहरामध्ये कचरा तयार होतो रोज 40,000 किलो. किती लोकांना माहीत आहे? तुम्ही म्हणताय माझी एवढीच पिशवी आहे घंटा गाडीत टाकताना. सहज आपण म्हणतो आमचा कचरा किती एवढाच आहे, पण 40,000 किलो कचरा या शहरात तयार होतोय, रोज गोळा केला जातोय. आणि तो कासेगावच्या तिथं डम्पिंग यार्ड आहे 28 एकराचं, त्या ठिकाणी नेऊन त्याचं वर्गीकरण केलं जातं. त्यातनं प्लास्टिक, चपला, काचा, कागद, कापड सगळं बाजूला काढून ते खत बनवून शेतकऱ्याला दिलं जातं. या शहरातनं रोज 20 दशलक्ष लिटर पाणी या ठिकाणी गोपाळपूरच्या माळावर नेलं जात आहे, तिथं शुद्ध केलं जात आहे आणि चंद्रभागेच्या पात्रात सोडलं जात आहे. मग हे पाणी उचलून तुमच्या टाकीमधनं घरापर्यंत द्यायचा खर्च किती आहे? पाण्याचा खर्च आहे 2 कोटी रुपये, लाईटचा खर्च आहे 5 कोटी 96 लाख म्हणजे 6 कोटी रुपये.
ड्रेनेज घेऊन गेल्यानंतर त्याचं शुद्धीकरण करायचा खर्च किती आहे? तो 40 लाख आहे आणि त्याचं लाईटचं बिल आहे 2 कोटी 60 लाख रुपये. शहरामध्ये जवळजवळ 350 किलोमीटरच्या पुढे रस्ते आहेत. या रस्त्यावरती दिवाबत्तीची सोय आहे. संध्याकाळी 6-7 वाजले की लाईट लागते आणि सकाळी 6 वाजता लाईट जाते. ह्या लाईटचं बिल आहे जवळजवळ 1.75 ते 2 कोटी रुपये. 40,000 किलो कचरा तयार केला जातो, त्याचं वर्गीकरण करणं, खत करणं, तो खर्च आहे नगरपालिकेचा 3.75 ते 4 कोटी रुपये. म्हणजे 11 ते 12 कोटी लाईटचं बिल, कचऱ्याचे 4 कोटी, पाण्याचे 2 कोटी, जवळजवळ 16-17 कोटी रुपये या शहरातले पैसे. कुठलंही उत्पादक काम नाही त्यातनं मिळणाऱ्या 20 कोटीतनं नगरपालिका 22 कोटीतनं खर्च करते. तुम्हाला पाणी देणं, तुमचं घाण केलेलं पाणी उचलून नेणं, ते शुद्ध करणं, नदीत सोडणं, तुमचा कचरा गोळा करणं, त्याचं वर्गीकरण करून गावाबाहेर नेणं, हे काम या नगरपालिकेनं केलं जातं. आणि मग हे तुमच्याकडे राहिले 4 कोटी रुपये. आणि मग 400 किलोमीटरचे रस्ते, 200 किलोमीटरचे ड्रेनेज, 250 किलोमीटरची पाईपलाईन, उद्यानं हे कशातून बनतात? नगरपालिकेचा पगार आहे 55 कोटी रुपये. जर 20 कोटी उत्पन्न, 55 कोटी, ह्या 20 कोटी 8 जवळजवळ 75 कोटी खर्च आहे. नगरपालिका चालती कशी? आपण सामान्य माणूस कधीच विचार करत नाही. पण नगरपालिका चालती आणि त्याच्या पाठीमाग आहे शासन. 55 कोटी रुपयाचा पगार शासन करतंय. मी आता भाषणात कायम सांगतो की ह्या गेल्या 4 वर्षामध्ये मी 157 कोटी रुपये आणले, जवळजवळ 40 रस्ते या शहरातले केले DPDCच्या आणि शासनाच्या माध्यमातून. हे 200 कोटी रुपये आम्हाला कोणी दिले? शासनानं दिले. ही 250 किलोमीटरची पाईपलाईन कोणी दिली? शासनानं दिली. हे ड्रेनेज कोणी दिलं? शासनानं दिलं. दिवाबत्तीचे पैसे कोण देतं? शासन देतं. म्हणजे सगळे खर्च शासन करतं म्हणून नगरपालिका चालते आहे. आणि आपण सहज म्हणतो की नगरपालिकेनं येऊ केलं पाहिजे, तेव केलं पाहिजे, निश्चितपणे केलं पाहिजे. पण आपल्याकडे एक म्हण आहे, आडात नाही तर पोहऱ्यात कुठनं येणार. पण उत्पन्नच नाही तर खर्च कसा करणार? आणि म्हणून <clears throat> मुळात मित्रात म्हणून ही नगरपालिका मुळात शासनावरती अवलंबून आहे. आणि म्हणून आम्ही तुमच्या पुढं कमळ हे चिन्ह घेऊन निवडणुकीला आलेलो आहोत. कारण केंद्रात शासन नगरपालिकेचं आहे, राज्यात शासन नगरपालिकेचं आहे. आणि मग आता गावचं शासन जर नगरपालिकेचं नसेल तर उद्या तुम्ही निवडून दिलेला प्रतिनिधी कुणापुढं हात माग पसरणार पैशासाठी? उद्या जर देवाभाऊनी सांगितलं की तुमच्या गावातल्या लोकांना आमचं कमळ चालत नाही, तुम्हाला पैसे पाहिजेत, बघू आपण ठरवू, देऊ निवांत, काय गडबड आहे एवढी. म्हणून मित्रांनो, ही निवडणूक पापरकरांची किंवा कोणाची अजून नाही आहे. ही निवडणूक आहे तुमच्या माझ्या पुढच्या 10 वर्षाच्या डेव्हलपमेंटला पैसा कुठनं येणार ह्याची. स्वतःच्या उत्पन्नावरती नगरपालिका तुमच्या घरासमोर एकही पाटीची माती सुद्धा टाकू शकत नाही, हे उघड सत्य आहे. तर शासन पाठीमागं नसेल तर हे करू शकत नाही. मी तुम्हाला जेवढे आकडे सांगतो, 157 कोटी रुपये रस्त्याला, 50 कोटी DPDCतनं आज 98 कोटी रुपयाची पाण्याची योजना त्या ठिकाणी चालू आहे. इसबा विभागामध्ये स्विमिंग टँक करता पैसे दिले, 70 कोटीचं नाट्यगृह बांधायचं काम सुरू आहे. 4.5 कोटी रुपये जिजामाता उद्यान, पद्मावती उद्यानाकरता दिले. वाखरी ते पंढरपूर हा रस्ता कॉन्क्रीटचा करायचं काम चालू आहे, त्याकरता जवळजवळ 120 कोटी रुपये दिले. कॉलेज चौक ते ठाकरे चौक 30 कोटी रुपये दिले. DYSP बंगल्यापासून पंतनगरपासून महूदपर्यंतचा रस्ता किती कोटीचा आहे माहित आहे तुम्हाला? 208 कोटीचा आहे. कुणी दिले पैसे? हे राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दिले. हा सोलापूर पंढरपूर रस्ता पूर्वी कसा होता जुन्या लोकांना माहित आहे. 1.5 तास लागायचे, 2 तास लागायचे. हा नॅशनल हायवे झाला. पुणे पंढरपूर रस्ता नॅशनल हायवे झाला. पुणे टेंभुर्णी, पुणे इकडं बार्शी, पंढरपूर बार्शी, पंढरपूर टेंभुर्णी, पंढरपूर सातारा, पंढरपूर सांगोला कोल्हापूर, पंढरपूर मंगळवेढा सोलापूर विजापूर, सगळे रस्ते शासनाने पैसे दिले. 10,000 कोटी रुपये या पंढरपूरच्या येणाऱ्या रस्त्याकरता केंद्र शासनानं दिले. मग केंद्र शासन कोणाचं आहे? नरेंद्र मोदींचा. राज्य शासन कोणाचं आहे? देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरचं ही निवडणूक आम्ही लढवण्याचा निर्णय घेतला. माझ्या अपेक्षा होती की विरोधक तुमच्या पुढे येतील आणि सांगतील, पापरकर साहेब तुम्ही हे आश्वासन दिलं होतं, कुठं पूर्ण झालं? मला ती विचारतील की तुम्ही मोठ्या भाषणं केली होती, कुठं आहेत तुमची कामं? 2006 सालची 2016ची निवडणूक आम्ही लढलो. पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी आणि भाजपच्या चिन्हावरती कब्बशी खूण होती, काही लोकांचं कमळ चिन्ह होतं. आहे का ही बरोबर आहे का? काय लिहिलं ह्याच्यावर? लिहिलंय ना इथं वर काय लिहिलंय? पहिली ओळ काय आहे? 2016 आहे का?
या ठिकाणी मी आज तुम्हाला यादी दिली होती मी काय करणार म्हणून. या ठिकाणी की निवडून तुम्ही आम्हाला द्या, आम्ही काय करू. मी अभिमानानं सांगतो, यातली 90% कामं मी पूर्ण केलेली आहेत. ह्या सांगितलं होतं पंढरपूर नगरामध्ये उपनगरात ड्रेनेजचा तिसरा टप्पा राबवू, तिसरा संपून चौथ्याचं काम सुरू केलेलं आहे. ह्यात सांगितलं होतं पंढरपूर शहरातली जड वाहतूक करायकरता रिंग रोडची निर्मिती करू. आज अनवलीपासून इकडं अगदी आडीव देगावपर्यंत पूर्ण रिंग रोड 70% काम पूर्ण झालंय. पुढच्या वर्षात मला देगावपासून आजनसोंडला पूल टाकून ही पूर्ण जड वाहतूक, ऊसाची वाहतूक सगळी गावाबाहेर न्यायची. या सांगितलं होतं नगरोत्थानमधनं रस्ते करू. नगरोत्थानमधले 157 कोटी रुपये आणि DPDC मधून येणारा 50 कोटीचा निधी वापरून 40 पेक्षा अधिक रस्ते या गावातले आपण डांबरीकरणाचे, खडीकरणाचे आणि कॉन्क्रीटचे करायचा निर्णय घेतला. यात सांगितलं होतं चंद्रभागा नदीवरती जुन्या दगडी पुलापाशी पूल बांधून देतो. यात लिहिलंय, इथं नवीन पूल झाला का नाही झाला? झाला का बाळासाहेब? नाही झाला. त्यात लिहिलंय का नाही बघा. जिजामाता उद्यान, पद्मावती उद्यानाकरता पैसे आणू, ह्यात लिहिलं होतं 2016 साली 3.5 कोटी रुपये जिजामाता उद्यानाकरता आणि पद्मावतीसाठी 1.5 कोटी रुपये. ह्यात दिलं होतं नाट्यगृह बांधून देतो. नाट्यगृहाचं काम चालू आहे 70 कोटी रुपयाचं, 45 कोटी रुपये खर्च झालेत, अजून 20 कोटी रुपये लागणार आहेत. मी लागलोय सरकारच्या मागं, ते पैसे आम्हाला मिळवून द्या. यात दिलं होतं पंढरपूर शहरामध्ये पाण्याच्या टाक्या बांधू. 18 पाण्याच्या टाक्या या शहरात उभा राहिल्या आहेत. अगदी कासेगावच्या बिडारी बंगल्यापासून, दातेमंगल कार्यालयापासून इकडं वाखरीच्या साबळे नगरपर्यंत 18 पाण्याच्या टाक्या बांधल्या. अंबाबाई पटांगणात टाकी बांधली. या भागात पाण्याचा प्रॉब्लेम होता, अनिल नगरवरनं पाणी यायचं, पाणी येत नव्हतं, वाद व्हायचे, म्हणून नवीन टाकी आपण ह्या ठिकाणी अनिल नगरला बांधली. मित्रांनो, तुम्हाला माहित नसेल या भागातल्या लोकांना, पण पाणी जायला ग्रॅव्हिटी मिळत नव्हती, उतार मिळत नव्हता, म्हणून तात्याने आम्ही त्या वाड्यातनं पाईपलाईन नेली आहे. नेले का नाही घराच्या खालनं? हा, नगरेच्या घराच्या खालून त्याला पाया पडून त्याच्या घराच्या खालनं पाण्याची पाईपलाईन काढली आहे आणि इकडे गुर्जरवाड्याकडे पाणी नेलंय. किती लोकांनाही माहित आहे.
काय होतं 40 वर्षापूर्वी? आम्हाला म्हणतात की 40 वर्षापूर्वी तुम्ही काय केलं? अरे या शहरामध्ये काय होतं 40 वर्षापूर्वी? संडास होते, टोपली संडास. डोक्यावरनं महिला घेऊन जायची, हातगाड्यावरनं महिला घेऊन जायच्या माता भगिनी आमच्या मेहतर समाजाच्या. 1995 साली मोठ्या मालकांनी पहिल्यांदा ही टोपली संडास बंद करण्याचा निर्णय घेतला, भंगी मुक्तीचा निर्णय घेतला आणि ड्रेनेजची व्यवस्था या शहरात लागू करून घेतली. ड्रेनेज केलं, पाण्याच्या योजना केल्या, सगळं केलं. ही सगळी कामं मोठ्या मालकांनी 40 वर्षात केली. मग तुम्ही जर मला 40 वर्षाचा हिशोब मागताय, मी तुम्हाला फक्त 12 वर्षाचा हिशोब मागतोय. 2009 पासून मी आमदार नाही, मी खासदार नाही, पण मी छातीठोकपणे सांगतो ही कामं मी आणलीत म्हणून. मग 12 वर्ष तुम्ही आमदार होता, 12 वर्षात किती निधी या शहराकरता आणला? मी गेले 15 दिवस विचारतोय, पण ह्या बहादराकडे उत्तर नाही. आणि ह्याला पत्त्यातनं बाहेर यायला वेळच नव्हता, त्यामुळं कधी बघावं हे ना, काय काम केलं आणि काय नाही. 24 तास आम्ही सगळे काम करतोय, 24 तास. निवडणुका आल्या की ह्या निवडणुकीतनं त्या निवडणुकीत मिस्टर इंडियासारखं नाही आहे आमचं काम. सकाळी उठल्यावर 9-9:30 दुकानदारी आमची चालू होती आहे. रोज 200, 400, 500 किती माणसं येतील त्याला भेटायचं, सुखदुःखाला जायचं, मयत झालं जायचं, लग्नाला जायचं, चांगल्या आनंदात जायचं. आणि 24/7 आम्ही काम करतोय. तात्याच्या घरात सुद्धा तात्या करतोय, अनिकेत करतोय, विक्रम करते, ताई करते. तुम्ही काय करता? काय तुमचा संबंध पंढरपूरशी? तुमचं नाव मतदार यादीमध्ये सरकोलीत आहे. ही जर जागा ओपनला जर निघाली नसती तर ही मंडळी या नगरपालिके निवडणुकीकडे फिरकली सुद्धा नसती. काय त्यांना घेणं देणं नव्हतं, फक्त जाती जातीवर भांडणं लावायची, जातीवर मत मागायचं, स्वतःचं राजकारण करायचं. संस्था खड्ड्यात घातल्या सगळ्या स्वतःच्या आमदारकीसाठी. स्वर्गीय औदुंबर अण्णांनी तळ हाताच्या फोडासारखा कारखाना जपला होता. 50-50, 60-60 कोटी ठेवीतला कारखाना 500-500 कोटी रुपयाच्या कर्जात घातला, खड्ड्यात घातला. ह्यांच्यावर केसेस दिले आहेत. मी नाही सांगत, हे अभिजित पाटील सांगतेत, मी काही बोलत नाही. बोराटे अभिजित पाटलांनी सांगितलं किती खड्ड्यात गेलाय, 200 कोटी तोटा केला का? तर मला आमदार व्हायचंय. ठीक आहे, तुम्ही आमदार झाला, पण गोरगरीब कामगाराची कुटुंब उद्ध्वस्त झाली त्याचं काय? पगार नाहीत, उपोषणाला बसलेत.
शेतकरी ऊस देत नव्हते. विठ्ठल सहकारी विरोधकाचा असेल तरी सुद्धा 350 कोटी रुपयाची मदत देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली आहे. ही विसरता येणार नाही या ठिकाणी. आणि राजकारणामध्ये ही भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. म्हणून मित्रांनो, प्रश्न हा निवडणुकीपुरता नाही आहे. मागच्या 40-30 वर्षात काम केलंय, पुढच्या 25 वर्षाचं आम्ही नियोजन करतोय. 2025 साली लोकसंख्या 3 लाख होणार आहे या शहराची. 2 लाख लोकसंख्या आणि 1 लाख भाविक येणार आहेत. त्या 3 लोकांना पाणी कसं मिळेल ह्याचं नियोजन आम्ही करायला लागलोय. इथली ड्रेनेजची व्यवस्था जुनी झालेली आहे. आज अनिल नगर पासून येणारं पाणी 197 ब असेल, व्यासनारायण असेल, या ठिकाणी येत होतं. इथं पाणी बॅक मारायचं नाट्यगृहापाशी. विक्रमभैया सगळे रोज यायचे. नदीच्या घाटाकडनं खाली पाईपलाईन काढली आपण एक ड्रेनेजसाठी नवीन, की वरचं पाणी आपण सातारकर मठापासून खाली जाते. गेलंय का नाही? कुणी बघितलं? कोणाला माहित आहे या गोष्टी? काही त्यांना माहित नाही. आत्ता मी मुख्यमंत्र्यांच्या मागं लागलो की मला या जुन्या पंढरपूर शहरातली ड्रेनेजची व्यवस्था बदलून द्या. आणि ही व्यवस्था केली आपण 1995 साली. त्याचं आयुष्य संपलंय, 30 वर्ष आयुष्य होतं 2025ला. उद्या जर ह्यात जर ड्रेनेजचं पाणी जर नाही बसलं तर नदीच्या पात्रात जाईल. त्याचं नियोजन आम्ही आत्तापासून सुरू केलेलं आहे. चंद्रभागा शुद्धीकरणाचं काम हातात घेतलंय. तुम्ही बघा, इस्कॉन पासून नवीन एक मस्तरी त्या ठिकाणी बसवली आहे. लहानपणी चंद्रभागा वाहत होती. तुम्ही तर कोळी बांधव आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे इथल्या लोकांना. नदीकाठचे आपण सगळे बांधव आहोत. चंद्रभागेच्या काठावर झरा काढून आपण पाणी पितो, तो ही आपली पिढी आहे. पण धरणं झाली, बंधारे झाले, चंद्रभागा बांधली गेली. 12 महिने पाणी होऊ शकत नाही. आता काय करायचं? पात्रातलं पाणी घाण होतंय. ते तीर्थ म्हणून आपण लोक घेतात, आंघोळ करतात. मग त्या पाण्याला शुद्ध करायकरता टेक्नॉलॉजी आणली आपण परदेशामधनं. काम चालू आहे, 30% काम झालंय. पायलट प्रोजेक्ट आहे. यशस्वी होईल का नाही मला माहित नाही, पण प्रयत्न तर करतोय आम्ही. त्या पाण्यामध्ये बॅक्टेरिया सोडायचे, त्यातली घाण खाय करता बायोलॉजिकल ट्रीटमेंट त्या पाण्याला द्यायची आणि त्याला ऑक्सिडेशन करायचं आणि ते पाणी दिवसेंदिवस शुद्ध कसं करायचा प्रयत्न करायचा. काम सुरू आहे. 25 कोटीचा प्रोजेक्ट आहे. नगरपालिका करत नाही, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे करतंय. आता पुन्हा हे म्हणायचे बघा नगरपालिकेनं हे काम घेतलं आणि कसं झालं नाही, कारण त्यांना माहीत नाही, त्यांची बुद्धी बालिश आहे. नुसतं वय वाढलंय पण मेंदू नाही वाढला.
आणि 40 वर्ष मोठ्या मालकावर टीका करते. काय होतं या पंढरपूर शहरामध्ये? <clears throat> आज शहरामध्ये 22 झोपडपट्ट्यातनं लोक येतात, कोण हौसेनं झोपडीत राहायला जात नाही, पण रोजगार या शहरामध्ये मिळतोय, अर्थकारण मिळतंय म्हणून लोक इथे येतात. मिळेल त्या जागेवर 10 बाय 10चं घर बांधतात आणि तिथं राहतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे शहर बदलायचं आहे. काल मुख्यमंत्री सांगोल्यामध्ये आले होते, त्यांनी निर्णय घेतला, ज्या सरकारी जागेवरती लोकांनी घरं बांधली असतील, अतिक्रमण केलं असेल, ती जागा त्या माणसाच्या नावावरती करायची. आणि नुसतं करायची नाही तर त्याला घर बांधायला पैसे द्यायचे. आज शहरातल्या 22 झोपडपट्ट्यामधल्या 5200 कुटुंबाच्या नावावर त्या जागा करायचं नियोजन पुढच्या 5 वर्षात आम्हाला करायचंय. या शहरात कचरा वाढतोय, त्या कचऱ्याचे नियोजन आम्हाला करायचंय. चंद्रभागा उद्या सोलापूरला जर पाईपलाईनचं पाणी गेलं तर चंद्रभागा उद्या कोरडी पडणार आहे. काय करणार तुम्ही वर्षातले 8 महिने 10 महिने कुठनं पाणी आणणार? या ठिकाणी नदीवरती आम्हाला मोठे बॅरेजेस बांधायचे. कायम चंद्रभागेच्या पात्रात पाणी आलं पाहिजे म्हणून गुरसाळ्यामध्ये आम्ही बॅरेजची मागणी करतोय. त्याच्यावर पाणी पुरवठा पण चालेल आणि तिथनं पुन्हा वाहतं पाणी सुद्धा आपल्याला खाली घेता येईल, या संबंधीचं आमचं काम सुरू आहे. ही सगळी कामं आपण करतोय आणि त्यामुळं गेल्या 5 वर्षात काय केलं आणि पुढच्या 5 वर्षात काय करणार आहे ह्याचा पण अहवाल मी जनतेला दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की वाचा, आंधळेपणानं मतदान करू नका. आणि समोरची मंडळी सगळी बोगस आहेत, टोळी आहे टोळी, यांना काही घेणं देणं नाही आहे. या पंढरपूर शहरासाठी एक मोठा मास्टर प्लॅन सरकार बनवते, मोदी सरकार. तुळजापूर, कोल्हापूर, पंढरपूर, नाशिक आणि शिर्डी ही 5 तीर्थक्षेत्र तुम्हाला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती न्यायची. मग त्याकरता इथे येणाऱ्या वारकऱ्यांना सेवा द्यायच्या आहेत, त्यांना चांगले रस्ते पाहिजेत, चांगलं पाणी पाहिजे, चांगलं ड्रेनेज पाहिजे, चांगली शौचालय पाहिजेत, करमणुकीची केंद्र पाहिजेत. इथे येणाऱ्या वारकऱ्याकरता चांगल्या धर्मशाळा पाहिजेत, त्यांना राहण्याकरता हॉटेल्स पाहिजेत, त्यांना दर्शन घेण्याकरता चांगले दर्शन मंडप पाहिजेत. आत्ता गोपाळपूरच्या त्या पत्रा शेडमध्ये 120 कोटी रुपयाच्या दर्शन मंडपाचं काम सुरू झालंय. एका वेळेस 10,000 लोक त्या मंडपात बसणार आहेत, उभारणार नाहीत. अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी बालाजीच्या धर्तीवरती काम करायचं काम सुरू आहे. नदीच्या कडेने सगळा स्कायवॉक होणार आहे, त्याच्यावरून तो लोक येतील, त्याला अटॅच संडास बाथरूम असतील, एखादा आत बारका छोटा दवाखाना असेल, कोणी यात्रेकरूला काय आत त्रास झाला तर ही व्यवस्था करायचं नियोजन सुरू आहे. 3,000 कोटी रुपयाचा आराखडा आहे आणि या 3,000 कोटी रुपयावर यांचे डोळे आहेत.
आणि त्यामुळे यांना काही कुणाचं काही पडलेलं नाही, फक्त काही करून राजकारण करायचं आहे. हे आम्ही कशाकरता करतोय? तर आपल्याला लागलेला सगळ्यात मोठा रोग कुठला आहे, कुठला आजार असेल तर तो गरिबी आहे. समाजातली गरिबी कमी झाली तरच गाव चांगलं होणार आहे. झोपडपट्ट्या चांगल्या झाल्या तरच तिथले गलिच्छपणा कमी होणार आहे. पण गरिबी कमी कधी होईल? जर त्या माणसाला दोन पैसे उत्पन्न मिळलं तर. पंढरपुरामध्ये काय मी IT park आणतो म्हणून घोषणा करणार नाही. पंढरपुरामध्ये मी काय सिमेंट कारखाना आणतो, स्टीलचा कारखाना आणतो म्हणून घोषणा करणार नाही. आणि इथं ही परिस्थिती नाही आहे. या शहरातल्या रोजगाराकरता कासेगावला MIDCचं त्या ठिकाणी ॲक्विएशन चालू आहे. रामबाग जमीन आहे, रामबागेची 300 एकराची. छोट्या मोठ्या उद्योगातनं त्यातनं 100, 500, 1000, 2000 लोकांना काम मिळेल. पण खरं पोटेन्शियल, खरी जी ताकद आहे ते आपल्या ह्या रुक्मिणी पांडुरंगामध्ये आहे. 1 कोटी लोक वर्षाला इथं येतात, 1 कोटी. ही संख्या पुढच्या काळामध्ये 5 कोटीपर्यंत आपल्याला न्यायची आहे. काय होतं 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी या शहरामध्ये कधीतरी 4 वाऱ्यावर माणसं यायची. वाऱ्या झाल्या तरच माणसाला नगरपालिका भरायला पैसे मिळायचे, शाळेच्या पोरांची फी भरायला पैसे मिळायचे, कपडे घ्यायला पैसे मिळायचे. आज शनिवार रविवारी 2-2 लाख लोक या शहरामध्ये येत आहेत. शेकडो कुटुंबामध्ये न्याहारी आणि निवासाची सोय या शहरात झालेली आहे. छोटी छोटी घरं आहेत, पण कोणी